नमस्कार मित्रांनो, मी तुषार आपल्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आपला एक महाराष्ट्रामध्ये रिअल एस्टेटचा जो चॅनल आहे, आज बरेचसे लोक आपल्याकडनं प्रॉपर्ट्या घेतात आणि प्रॉपर्ट्या घेतल्यानंतर बऱ्याचशा लोकांना घरामध्ये Furniture पाहिजे असतं. तर पुण्यामध्ये मी फर्निचरसाठी बऱ्याच ठिकाणी फिरलो, म्हणजे सरांकडे आज मला वाटतं दोन आठवड्यापासून मी चकरा मारतोय, त्यांना माहिती आहे, दोन आठवड्यापासून त्यांच्याकडे चकरा मारतो. मी सगळीकडे चौकशी केली आणि त्यांनी जो रेट दिला तो रेट मला कोणी दिलेला नाही. म्हणजे सांगताना पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ पर्यंत सांगितलं. माझ्या अपेक्षापेक्षाही चांगला डिस्काउंट मला मिळाला आणि बेड एवढा चांगला मिळाला, म्हणजे मी पर्सनली माझ्या स्वतःच्या घरासाठी या ठिकाणी घेतोय. सर, हा आपला दुकानाचं नाव काय
ओम साईराम Furniture.
आणि आपल्या किती शाखा आहेत त्याच्या?
तीन शाखा आहेत.
तीन शाखा आहेत सरांच्या, म्हणजे धायरी साईडला पण आहे ना.
हा, धायरी, नांदेड सिटी आणि शिरूर.
आणि जो फोम, जी जी गादी त्यांनी मला दिली त्या गादीला पण त्यांनी जवळजवळ पाच वर्षाची वॉरंटी दिली, लाकडाला सुद्धा पाच वर्षाची वॉरंटी दिली. बऱ्याच ठिकाणी दोन वर्ष, वर्ष, तीन वर्ष असं देतात आणि काही फसाव्या गोष्टी पण येतात ना त्याच्यात, फोम हलके येतात.
हा, होतात ना, भरपूर होतात.
हा, तर मी बऱ्याच जणांचे बेड पण बघितले, घरात उचकलेले आहेत, कुठं कापूस फाटलेला आहे, कुठं काय होतं.
होम होते.
तर त्यांच्याकडनं फोमला पण पाच वर्षाची वॉरंटी आली आहे आणि लाकडाला बी पाच वर्षाची वॉरंटी आलेली आहे.
लाकडाला.
आणि हे कसं मला जवळ आहे आणि मी एवढी चौकशी केली ना, मला जो रेट त्यांनी दिला त्या रेटमध्ये बाकीच्यांनी दिलेला नाही. आणि त्यामुळे तुम्ही या ठिकाणी आवर्जून या. सरांचा नंबर आणि त्याचा कार्ड मी स्क्रीनवरती दिलेले, डायरेक्ट त्यांच्याशी संपर्क साधा. हा एरिया कुठला आहे? तो देशमुखवाडी ना, वारजेवाडीच्या पुढे ही देशमुखवाडी आहे.
देशमुख.
म्हणजे आपले कोथरूड असेल, कर्वेनगर असेल, बाणेर असेल, औंध असेल, पाषाण असेल, तर इकडे धायरीनगरी, आंबेगाव असेल, सिंहगड रोड असेल, त्यांच्यासाठी हे चांगलं आहे. म्हणजे कमी बजेटमध्ये चांगलं Furniture आणि टिकाऊ माल या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतो. आणि मी जो सोफा घेतलाय मी रेडमध्ये घेतलाय, पलीकडे तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता, रेडमध्ये मी ते डिझाईन घेतलंय. म्हणजे मला हे एक डिझाईन आवडलं होतं, हे पण डिझाईन छान आहे आणि अशामध्ये मी रेड घेतलेला आहे. तर त्याला पाच वर्षाची वॉरंटी त्यांच्याकडनं मिळालेली फॉर्मला आणि लाकडाला सुद्धा. या ठिकाणी आवर्जून या आणि आवर्जून Furniture घ्या. ज्यावेळेस मी यांच्याकडे डिलिव्हरी येईल त्याचा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्या ठिकाणी मी बिल घेतलेला आहे आणि सरांना आम्ही ॲडव्हान्स दिलेला आहे, तुम्ही मोजून घ्या, एक ॲडव्हान्स त्यांना मी या ठिकाणी दिला आहे. तर त्यांचा नंबर मी स्क्रीनवरती दिला आहे, आवर्जून या आणि तुमच्या बंगल्यासाठी, घरासाठी, फ्लॅटसाठी उत्तम दर्जाचं टिकाऊ Furniture ते तुम्हाला निश्चितच प्रोव्हाइड करतील. तर व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला मित्रांनो, व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय. धन्यवाद.